पिंपळनेर येथील नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या. साक्री पिंपळनेर येथे एका नर्सिंग कॉलेजच्या प्रथम वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने मध्यरात्री गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पिंपळनेर येथील साक्री रोडवरील एकलव्य रेसिडेन्सी हॉस्टेलमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. निशाराया वळवी, राहणार अस्तंबा, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. ती शांताई एज्युकेशन नर्सिंग कॉलेजमध्ये प्रथम वर्षाला होती. काल मध्यरात्री 2:45च्या सुमारास शौचालयाच्या खिडकीला गळफास घेतलेल्या अवस्थेत ती आढळून आली. हॉस्टेलमधील मुलींनी तात्काळ वॉर्डन आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तिला तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनास्थळी खासदार गोवाल पाडवी व काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक वळवी व पिंपळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बर्गे यांनी हॉस्टेलसमोर मोठा बंदोबस्त लावला होता. या घटनेची माहिती मिळताच मृत विद्यार्थिनीचे पालक आणि आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. आदिवासी विकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत भेट देत नाहीत आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी कठोर भूमिका यावेळी पालक आणि समाज बांधवांनी घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत आदिवासी विकास विभागाचे अधिकारी चेतन महाले यांनी तातडीने हॉस्टेलच्या वॉर्डनच्या निलंबनाचे आदेश काढले असल्याचे सांगितले. पिंपळनेर पोलिसांत या घटनेची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून आम्ही बघतोय, तुम्ही पण तेवढ्याच व्याकुळतेने या ठिकाणी आलेले आहेत. आम्हालाही वाटतं त्या पोरीवरती अन्याय व्हायला नको. त्याच्यामुळे तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे, तुम्ही जे आम्हाला अर्ज दिलेला आहे चौकशीला, त्याचा आम्ही परिपूर्ण तपास करू आणि निपक्षपाती तपास करू. जे खरं आहे ते सत्यता तुमच्याकडे सादर करण्याचा प्रयत्न आम्ही 100%च करू. प्रयत्न नाही, 100% आमच्याकडून होणार. ज्या आता प्राथमिकदृष्ट्या ज्यांचं तुमचं याच्यामध्ये नोंदीप्रमाणे CCTV नाही आहे, त्यांनी काळजी घेतली नाही, ते बाहेर राहतात, अशा पद्धतीने तुमचे ॲलिगेशन आहे. दिसता दिसता प्रसंगी जे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी त्या संबंधित ज्या अधीक्षक आहेत त्यांना सस्पेन्सची कारवाईसुद्धा ते करून राहिलेले आहेत.